मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नांदेड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 13 जून रोजी लोहा पोलीस ठाण्याअंतर्गत केलेल्या कारवाईत अंमली पदार्थाची वाहतूक करणाऱ्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून 9,13,500 रुपये किमतीचे अंमली पदार्थ आणि वाहन असा एकूण 14,13,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी जगताप यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्या मार्गदर्शनाखाली 13 जून रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास धर्मापुरी तांडा, तालुका कंधार शिवारामध्ये काही इसम गांजाची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी वाहुळे यांच्या पथकानं लोहा इथे जाऊन नायब तहसीलदार नंदकिशोर भोसिकराव यांना आवश्यक ते मनुष्यबळ यांना घेऊन छापा कारवाईचे साहित्यासह धर्मापुरी तांडा शिवारामध्ये मिळालेल्या माहितीप्रमाणे छापा टाकण्यात आला. यावेळी आरोपी माधव जाधव आणि अशोक वाघमारे हे दोन आरोपी त्यांच्या ताब्यामधील बोलेरो चारचाकी वाहनामध्ये 9,13,500 रुपये किमतीचा एकूण वजन 182 किलो 700 ग्रॅम अंमली पदार्थांची वाहतूक करताना आढळून आलेत. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपीच्या ताब्यामधील चारचाकी वाहन आणि त्यातील अंमली पदार्थ असा एकूण 14,13,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध लोहा पोलीस ठाण्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक रविकुमार वाहुळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या कारवाईमध्ये पथकात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुंडेराव कर्ले, देवीदास चव्हाण, मोतीराम पवार, सिद्धार्थ सोनसळे आणि लोहा पोलीस ठाण्यामधील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांचा समावेश होता. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.